सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या चॅनलवर बीटल क्रॉस पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. तर आपण मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत आपल्या चॅनलवर बीटल क्रॉस पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडे सहा बीटल क्रॉस पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता आपल्या शेळ्यांची क्वालिटी कशी आहे. अतिशय दर्जे दर्जेदार शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी S P goat farm Solapur YouTube चॅनलशी संपर्क साधू शकता. तसेच आपल्याकडे विविध जातीय शेळ्या खरेदी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.